अमोल मिटकरी यांच्या संदर्भात पुढची बातमी. वाहनांची तोडफोड करणाऱ्यांना अटक करा, अमोल मिटकरी यांनी ही मागणी केलेली आहे. पंकज साबळेला रुग्णालयामध्ये का दाखल केले असा सवाल देखील अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. पोलिसांच्या तपासावर मिटकरी यांनी शंका घेतली आहे. राज ठाकरे यांच्या संदर्भात वक्तव्य केल्यानंतर मनसे कार्यकर्ते हे आक्रमक झाले होते. अकोल्यामध्ये त्यांनी वाहनांची तोडफोड केली होती. मिटकरी यांच्या वाहनांची तोडफोड केल्यानंतर त्यांना अटक करावी अशी मागणी आता अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. तर पंकज साबळेला रुग्णालयात का दाखल केले असा सवाल देखील त्यांनी केला.
नाही, मी मोर्चात वगैरे सामील होणार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्याभराच्या कार्यकर्त्यांनी त्या त्या ठिकाणी आज तहसीलवर पण निवेदन देण्याची माहिती, ते म्हणजे स्थानिक जे काही तालुक्याचे अध्यक्ष असतील ते त्या त्या ठिकाणी निवेदन देतील. आणि अकोल्यातसुद्धा असंख्य कार्यकर्ते खेड्यापाड्यातून गोळा होत आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जुळलेले आहेत, काही माझा मित्रपरिवार आहे आणि त्यांनी सगळ्यांनी विनंती केली आणि शेवटी मला तर ते आत्ता सकाळी माहीत पडलं की अशा अशा पद्धतीचा मोर्चा होतोय. त्याच्यामुळे तो मोर्चा 11:30ला जवळपास सुरुवात होईल. आज जिल्हाध्यक्ष कृष्णभाऊ अंधारे यांच्या नेतृत्वात तो मोर्चा होतोय, त्याच्यामुळे तो मोर्चा शांततेच्याच मार्गाने होईल, कारण कायदा आणि सुव्यवस्था कुठं बाधित व्हावी अशी आमच्या पक्षाचीच विचारधारा नसल्यामुळं आम्ही शांततेच्या मार्गानेच मोर्चा करू.
काय मागणीसाठी हा मोर्चा राहणार?
मोर्चाची साधारण एकच मागणी आहे की काल ज्या प्रकारे भ्याड हल्ला काही गुंडांनी इथं केला, त्यामधले जे काही आरोपी ज्यांच्यावर FIR दाखल झाला आहे ते सर्व त्यांना अटक झाली पाहिजे. रात्री उशिरापर्यंत 2 आरोपी अटक झाले होते, पण ते अकोला GMCला भरती होते. आता ते भरती होते की त्यांनी स्वतः भरती करून घेतलं, हा पण माझ्यापुढं एक नेमकं कोडा आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे त्यातला मुख्य आरोपी जो आहे पंकज साबळे, हा जरा जिम वगैरे करणारा किंवा तो फिटनेस सेंटरमध्ये जाणारा असल्यामुळे त्याचा आणि BP वाढण्याचा काही दुरान्वय संबंध येत नाही, पण तरीही त्याला पोलिसांनी GMCमध्ये का पाठवलं हे पण संशोधनाचा विषय आहे. म्हणजे अशी जर पॉलिसी असेल की त्याला तात्पुरती अटक करावी, थातुरमातूर कोर्टासमोर त्याला हजर करावं आणि मग त्याला बेलवर जामीन मंजूर व्हावा, अशा प्रकारचं जर काही अंतर्गत कट शिजत असेल तर तो मला माहीत नाही. आमच्या पक्षाची आणि माझी पण अशी मागणी आहे की सर्व आरोपी अटक व्हावे. एक आरोपी आता अकोटमधून अटक होतोय, म्हणजे पथक तिथं रवाना झालंय. बाकी मूळ आरोपी जो आहे, ज्याचा व्हिडिओ सर्व आपण मीडिया पत्रकार बांधवांनी दाखवला की ज्यांनी चिथावणी दिली तर मिटकरीला संपवा, अशी चिथावणी देणारा जो कर्णबाळे आहे तो अद्याप फरार कुठं झाला आणि तो का पोलिसांनी पकडला नाही, हे महत्त्वाचं आहे.